काल नागपूरमध्ये झालेल्या दंगलीची बातमी मी टी व्हीवर बघितली आणि माझ्या डोक्यात आलेलं पहिलं वाक्य होतं ते म्हणजे ये तो होना ही था. कारण गेले दोन आठवडे राज्यात ज्या प्रकारे वातावरण तापवलं जात होतं, वेगवेगळे विषय काढून वाद विकोपाला कसा जाईल याचे प्रयत्न सुरू होते. हे सगळं वातावरण बघता हे सगळं कोणत्या दिशेला जातंय हे सहजपणे लक्षात येत होतं. महाराष्ट्रात येत्या काळात मोठी दंगल होईल याचा अंदाजसुद्धा येत होता. यावर मी व्हिडिओसुद्धा बनवणार होतो, पण मी व्हिडिओ बनवण्याच्या आधीच नागपूरमध्ये काल राडा झाला. आणि मी आज सांगतो की सध्याची परिस्थिती बघता फक्त नागपूरमध्ये झालेल्या राड्यावरच हा विषय थांबेल असं मला अजिबात वाटत नाही. मला असं का वाटतं आणि नागपूरमध्ये असं नेमकं काय घडलं हे आपण समजून घेणारच आहोत. पण हे सगळं का घडलं आणि कोणी घडवलं, ही दंगल घडवण्यामागची नेमकी कारणं काय आहेत, या दंगलीला जबाबदार कोण आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचे परिणाम नेमके काय होतील, या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नागपूरच्या दंगलीला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. नागपूरमध्ये दंगल का झाली, ती कोणी घडवली, त्याला जबाबदार कोण आहे, महाराष्ट्रात दंगल होईल असं मला का वाटत होतं आणि हे एवढ्यावरच थांबेल असं मला वाटत नाही हे मी का म्हणतोय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेऊ. पण त्याआधी नागपूरमध्ये काल नेमकं काय घडलं त्याचा घटनाक्रम आधी समजून घेऊ. या घटनाक्रमावरूनच बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. गेले अनेक दिवस राज्यात औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा तापवला जातोय. गेला काही काळ nitesh rane हे याबद्दल अतिशय बेजबाबदारपणाची वक्तव्य करतायत. काल यात पतित पावन, bajrang dal आणि विश्व हिंदू परिषद यासारख्या कट्टरतावादी संघटना अचानकपणे ॲक्टिव्ह झाल्या. त्यांनी औरंगजेबाची कबर उखडून फेकावी या मागणीसाठी प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करायचं ठरवलं आणि त्याचाच भाग म्हणून काल नागपूरमधल्या महाल भागात सकाळी अकरा वाजता याबद्दलचं आंदोलन पार पडलं आणि या आंदोलनात प्रक्षोभक भाषणं झाली. त्यासोबतच औरंगजेबाच्या कबरीची एक प्रतिकृती जाळण्यात आली. त्या प्रतिकृतीवर एक चादर होती आणि त्यावर काही इस्लामबद्दलचा धार्मिक मजकूर होता अशी माहिती मिळते. या भाषणांमुळं आणि ही प्रतिकृती जाळल्यामुळं तणाव निर्माण झाला होता, पण तो तणाव तेव्हाच निवळला. पण संध्याकाळी नमाजनंतर या घटनेचा निषेध करण्यासाठी काही मुस्लिम बांधव रस्त्यावर जमले. त्यानंतर ही दगडफेक झाली आणि जाळपोळ झाली. असा हा एकंदरीत घटनाक्रम पार पडला. पण हे सगळं अचानकपणे झालं असं तुम्हाला वाटतंय का? तर तसं नाहीये. मी आधी सांगितल्याप्रमाणे गेले अनेक दिवस राज्यातलं वातावरण तापवलं जात होतं.
नवनवीन मुद्दे उकरून काढले जात होते. आता बघा ना, हलाल आणि झटका मटणावरून वाद व्हावा अशी कोणतीच घटना घडलेली नव्हती, तरीही नितेश राणेंनी तो विषय उकरून काढला. हिंदू खाटकांना मल्हार सर्टिफिकेट देण्याची घोषणा केली. त्यानंतर अचानकपणे शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा विषय निघाला. आता शिवाजी विद्यापीठाला शिवाजी विद्यापीठ असं नाव देऊन अनेक वर्षे झाली. म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी समिती नेमून शिवाजी विद्यापीठाला शिवाजी विद्यापीठ असं नाव दिलं. त्याचा शॉर्ट फॉर्म होऊ नये म्हणून जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव दिलं गेलं नाही. पण एवढ्या वर्षानंतर अचानकपणे कोणाला तरी विद्यापीठाचा नामविस्तार करावा अशी कल्पना सुचली. मग त्यावरून वाद निर्माण झाला. हे झालं शिवाजी विद्यापीठाचं. मग कोकणात होळीच्या दिवशी मशिदीसमोर काही लोकांनी हुल्लडबाजी केली. हे विषय ज्या प्रकारे काढले जात होते, नितेश राणेंसारखे मंत्री ज्या प्रकारे बेजबाबदारपणे प्रक्षोभक वक्तव्य करत होते, औरंगजेबाच्या कबरीवरून पतित पावन, bajrang dal आणि विश्व हिंदू परिषद यासारख्या कट्टरतावादी संघटना अचानक ॲक्टिव्ह झाल्या होत्या. हे सगळं बघता अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने वातावरण स्फोटक बनवलं जातंय हे दिसत होतं आणि त्याची परिणिती दंगलीत होईल हे सुद्धा सहजपणे लक्षात येत होतं. तरीही nitesh rane, navneet rana, udayanraje bhosale आणि अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे नेते कबर उखडून टाकली पाहिजे, तोडून टाकली पाहिजे अशी वक्तव्य करत होती. त्याला abu aazmi मुस्लिम नेत्यानं फोडणी दिली. त्यांचा औरंगजेब एक उत्तम प्रशासक होता हे वक्तव्य हिंदुत्ववाद्यांनी उचलून धरलं. भाजपनं त्यांना जाणीवपूर्वक हे वक्तव्य करायला लावलं अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी आता तरी नितेश राणेंना आवर घातला पाहिजे, कारण असे वाचाळवीर शांत राहिल्याशिवाय महाराष्ट्र शांत राहणं केवळ अशक्य आहे. आता हा घटनाक्रम बघता हे सगळं जाणीवपूर्वक घडून आणलं गेलं आणि ते घडावं अशी वातावरण निर्मिती केली गेली हे तुमच्या लक्षात आलंच असेल. मग आता प्रश्न पडतो की सगळं नेमकं कशासाठी घडून आणलं गेलं असेल? कारण हिंदू मुस्लिम वाद करून मतं मिळवायची असती तर विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीतच हे मुद्दे काढले गेले असते. मग आता हे मुद्दे का काढले जात आहेत? तर याचं साधं उत्तर आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. ही सगळी परिस्थिती बघता कोर्टातल्या केसचा निकाल लावून पावसाळ्याच्या आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या असा भाजपचा विचार आहे असं दिसतंय. आणि भाजपचा सर्वात मोठा टार्गेट पॉईंट म्हणजे मुंबई महानगरपालिका. कारण मुंबई महानगरपालिका ताब्यात असणं म्हणजे राज्याच्याच नाही तर संपूर्ण देशाच्या आर्थिक नाड्या ताब्यात असणं आहे आणि याची भाजपला पूर्णपणे जाणीव आहे. पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचा इतिहास बघता ही निवडणूक मराठी विरुद्ध अमराठी या मुद्द्यावर केंद्रित झालेली असते आणि मराठी विरुद्ध अमराठी अशी निवडणूक झाली तर त्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जास्त फायदा होऊ शकतो. त्यामुळं जर मुंबई महानगरपालिका भाजपला जिंकायची असली तर निवडणूक हिंदू विरुद्ध मुसलमान या मुद्द्यावर न्यावी लागेल.
एकदा का निवडणूक हिंदू विरुद्ध मुसलमानाशी नेली की मग ठाकरेंनी काँग्रेससोबत जाऊन हिंदुत्व सोडून दिलंय आणि आम्हीच कसे कट्टर हिंदुत्ववादी आहोत असा प्रचार करून निवडणूक जिंकायला भाजपला सोपी जाईल. हे नवनवीन मुद्दे काढून हिंदू विरुद्ध मुसलमान असा तणाव निर्माण करण्यामागचं सर्वात मोठं कारण आहे. पण निवडणूक जिंकण्यासाठी हे लोक राज्याला अस्थिर करतायत आणि या सगळ्या गोष्टींचा सर्वात जास्त तोटा होतोय तो सर्वसामान्य माणसाला. कारण दंगलीत कोणता नेता किंवा नेत्याची मुलं मरत नाहीत, तर दंगलीत मरतो तो सर्वसामान्य माणूस असतो. त्याचं दुकान पेटवलं जातं, त्याची गाडी फोडली जाते आणि तो हतबलपणे हे सगळं बघत असतो. राज्यात आजच्या घडीला उद्योग येत नाही आहेत, तरुणांना नोकऱ्या नाही आहेत, उद्योगांना खंडण्या मागितल्या जात आहेत, दिवसाढवळ्या खून होत आहेत, बसस्टँडमध्ये बलात्कार होत आहेत, अठरा अठरा वर्ष नोकरी करून सुद्धा शिक्षकांना पगार मिळत नाही आहेत, त्यामुळं विनाअनुदानित शिक्षक आत्महत्या करतायत. शेतकऱ्यांचं तर विचारूच नका. दोन हजार चोवीस या एका वर्षात राज्यात दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. राज्याच्या तिजोरीची परिस्थिती एवढी भयानक आहे की समाज कल्याण आणि आदिवासी विकाससारख्या निधीला कात्री लावून राज्यात लाडक्या बहिणीला निधी दिला जातोय. राज्याची एवढी भीषण परिस्थिती असताना आपण वाद कशावर घालतोय? तर औरंगजेबाची कबर असली पाहिजे की नसली पाहिजे, ही झाली आपली प्रायोरिटी आणि ही आपल्या सरकारची प्रायोरिटी. आपल्याला आपल्या जीवन मरणाच्या मुद्द्यावर बोलायचंच नाही आहे. आपलं थडगं बांधायची वेळ आली तरी आपल्याला औरंगजेबाच्या थडग्यावर चर्चा करायची आहे, त्यावर वाद घालायचा आहे आणि त्याच्यावरून दंगली करायच्यात. पण जर आपल्या प्रश्नाचं आपल्यालाच घेणं देणं नसेल तर राजकारण्यांना ते का असेल याचा विचारसुद्धा आपण केला पाहिजे. तो विचार तुम्ही कराल अशी मी आशा बाळगतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हे विश्लेषण कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.